तुमच्या मित्र मंडळींनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरंच सांगतो, आपला माणूस हक्काचा माणूस. हे जे तुम्ही टॅगलाईन केले ते अतिशय एक योग्य का? नरसिंग भाऊला सगळे ओळखतात, शिंदे भाऊला सगळे ओळखतात, त्याच्यामुळं सहज उपलब्ध, सदैव संपर्कात, कायम सोबत, प्रत्येक संघर्षात हे आपल्या सोबत, सगळ्याच्या सोबत नरसिंग भाऊ त्या ठिकाणी ते असतात. आणि म्हणून मी गेल्या वर्षी मला येता आलं नव्हतं, तर अखिल भारतीय धम्म परिषद, बौद्ध धम्म परिषद मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी असल्यामुळे मला नरसिंग भाऊच्या वाढदिवसाला मला त्या ठिकाणी येता आलं नव्हतं. आज सुद्धा होती, आज सुद्धा खूप मोठा कार्यक्रम लातूरला होता. म्हणलं गेल्या वर्षी आपण गेलो नाही. ज्या नेत्याच्या, ज्या कार्यकर्त्याच्या जीवावरती आपण निवडणूक लढवतो, निवडून येतो आणि पद उपभोगतो, त्या मित्रासाठी आपण गेलं पाहिजे. म्हणून आज 25 कार्यक्रम करून हा 26वा कार्यक्रम करून परत मला 27व्या कार्यक्रमाला, अंकुशी सरांच्या कार्यक्रमाला मला त्या ठिकाणी आपल्याला जायचंय. म्हणून माझ्या लाडक्या बहिणीला पैसे आले का नाही आज? आज तुमच्या खात्यावरती पैसे पडले, कुणाच्या पडले कुणाच्या पडले नसतील, पण 100% पैसे त्या ठिकाणी येतील. आणि 2025 ला ज्यावेळेस बजेट येईल त्यावेळेस तुम्हाला 1500चे 2100 रुपये आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हाही शब्द तुम्हाला या ठिकाणी मी देतो मित्रांनो. जशी तुम्ही माझ्या पाठीमागं ताकद उभा केली तशी नरसिंग भाऊच्या सुद्धा पाठीमागं खंबीररित्या मोठी ताकद त्या ठिकाणी आपण उभा राहो. नरसिंग भाऊ निटोरे साहेब तर तुम्हाला वडिला समान आहे. या भागामध्ये काही कार्यक्रम घ्यायचं म्हणलं की नरसिंग भाऊला विचारा म्हणून सांगतात. आता आम्ही दोघं तुमच्या सोबत आहोत, त्याच्यामुळे काही काळजी करू नका. जे काही लोकांना तुम्ही शब्द दिला असाल ही यादी आम्हाला तयार करून द्या. त्या यादीतले सगळेच्या सगळे विकासाचे कामं करून आपण लोकांचे जे काही शब्द दिला असाल ते पूर्ण करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. आणि खंबीररित्या एक भाऊ म्हणून मी तुमच्या पाठीमागं खंबीररित्या त्या ठिकाणी उभा राहीन हा शब्द सुद्धा या ठिकाणी देतो. आणि परत एकदा, कारण तुम्ही 7 वाजल्यापासून 6 वाजल्यापासून बसला, तुमची कॅपॅसिटी संपली आहे मला माहिती आहे. भूक लागली आहे, तुम्हालाही लागली आहे, मलाही लागली आहे. आणि नरसिंह भाऊने काय जेवण केलंय मलाही बघायचंय.
खूप सुंदर त्या ठिकाणी कार्यक्रम त्या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून परत एकदा तुमच्या सर्वांच्या वतीनं, तुम्ही तर स्टेजवर येऊन त्यांना शुभेच्छा देणारच आहात, पण मतदारसंघाच्या वतीनं अंतःकरणापासून परत एकदा मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुख समाधानाचं जावो एवढ्याच या प्रसंगी बोलतो. आणि मला जे तुम्ही मोठ्या मताधिक्यानं, विक्रमी मताधिक्याने निवडून तुम्ही दिलात, त्याबद्दल मी मनापासून तुम्हाला नतमस्तक होऊन आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
भाजपचे शहराध्यक्ष मनोजदादा फुलाले, माजी नगराध्यक्ष सुधीर भाऊ भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष शहीद जानी मिया, खरेदी विक्री संघाचे चेअरमन भरतभाऊ चांबले व सर्व मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी आणि या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला हा जो जनसागर उपस्थित आहे, सर्व माता आणि बंधू भगिनीनो, खरं म्हणजे मला अचानक प्रस्तावना करायला सांगितलेलं आहे. सर्वप्रथम मी वाढदिवसानिमित्त, मला माहित नाही नरसिंह भाऊचा कितवा वाढदिवस आहे, परंतु वाढदिवसानिमित्त तुम्हा सर्वांच्या वतीनं टाळ्या वाजवून नरसिंह भाऊला आज आपण शुभेच्छा देऊया. भाऊ, मी अनेक लोकांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो, परंतु माझ्या बघण्यामध्ये उदगीर शहरामध्ये जे 2-3 मोजक्या लोकांचे वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरे होतात, नेत्यांचे तर वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात साजरे होतात, यामध्ये काही दुमत नाही, परंतु एक सामान्य घरातला सामान्य कार्यकर्ता ज्याची नाळ सामान्य जनतेशी जुळलेली आहे, जो प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये उपस्थित राहतो, सुखामध्ये तर कोणीही राहतो, परंतु तो दुःखामध्ये खंबीरपणे आपल्या बाजूला राहत उभा राहतो, तो म्हणजे नरसिंह भाऊ शिंदे. आणि त्यांच्या वाढदिवसाला मी आता तिथं संयोजकाला विचारत होतो की बाबा आपण किती पत्रिका काढलात आणि घरोघर पत्रिका वाटलेत का, तर मला संयोजकांनी सांगितलं की भाऊ आम्ही एकही पत्रिका काढली नाही आणि पत्रिका कुणाला वाटलेलो नाही, तरी सुद्धा फक्त फोनवर एकमेकाला सांगून प्रचंड हजारोच्या संख्येने या ठिकाणी आमच्या महिला भगिनी उपस्थित आहेत. एखाद्या कार्यक्रमाला एवढ्या उशिरा पुरुष मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहतील हे ठीक आहे, परंतु माझ्या माय माऊली जेवणाची वेळ असताना, घरात स्वयंपाक करायचा असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे, याचा अर्थ आपला प्रचंड प्रेम आपल्या नरसिंह भाऊवर आहे. या ठिकाणी नरसिंह भाऊना मला आठवतंय, माजी आमदार चंद्रशेखर भोसले साहेबांच्या सोबत कार्य करत असताना, आदरणीय निटे साहेबांच्या सोबत कार्य करत असताना नरसिंग भाऊनं या पटरीच्या पलीकडे एरियामध्ये समतानगर पासून तर आपण बनशेळकी रोड पर्यंत जर आपण नाव घेतलं एखाद्या कार्यकर्ता, तर सर्वप्रथम जर नाव कोणाचं आठवत असेल तर नरसिंग भाऊ शिंदे साहेबांचं. मागच्या काळामध्ये नरसिंग भाऊ या परिसराचे नगरसेवक असताना खूप आपुलकीनं सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम त्यांनी नगरसेवक असताना या परिसरामध्ये केलेलं आहे. मागच्या वेळेस सुद्धा ते नगरसेवकाला थांबलेले होते, परंतु त्यावेळेस सावकारांनी सुद्धा त्यांना सांगितलेलं होतं, आम्ही सुद्धा त्यांना सांगितलं होतं, नरसिंग भाऊ, तुमचा निर्णय चुकत आहे, तुम्ही जिथं नगरसेवक म्हणून निवडून आलात पुन्हा तिथं थांबलेलं योग्य राहील. पण माहित नाही, लेडीज जेंट्स या चक्करमध्ये नरसिंग भाऊने निर्णय बदलला, त्यांना अपयश आलं, परंतु जनतेच्या मनातून ते कधीही उतरलेले नाहीत. आणि मला विश्वास आहे, येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या परिसरातून प्रचंड बहुमताने ते निवडून येतील, यात मला कुठली शंका नाही. आणि त्यांच्या पाठीशी यावेळेस आदरणीय निटरे साहेबाबरोबरच तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय संजय भाऊ खंबीरपणे उभा आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये नरसिंग भाऊ हे नगरसेवक होतीलच, हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि ह्या परिसरातील जे काही प्रश्न शिल्लक राहिलेले असतील, आपल्या सुखादुखामध्ये नरसिंग भाऊ या पुढच्या काळामध्ये सुद्धा ते आपल्या सोबत असतील, हे अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि नरसिंग भाऊ, तुम्हाला पुढच्या काळामध्ये आपल्याला निरोगी दीर्घायुष्य लाभो, आपल्याला आपलं आरोग्य अत्यंत चांगलं राहो, यासाठी मी तुम्हाला माझ्या कुटुंबाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि माझा या ठिकाणी लांबलेलं प्रास्ताविक संपून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.